नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या फिरतो आहे जगप्रसिद्ध लोणार सरोवर आणि मी येऊन पोहोचलो आहे श्री रामगया मंदिरामध्ये. ऐतिहासिक असं रामगया मंदिर आहे. हे 12व्या शतकातील हेमाडपंथी शैलीतलं मंदिर आहे आणि इथे प्रभू श्रीरामांची अगदी पुरातन आणि सुंदर प्रतिमा आहे. फक्त श्रीरामांची प्रतिमा आहे, म्हणजे इथे नुसते श्रीरामच आहे. भगवान श्रीरामांचं हे एकटं मंदिर आहे, अर्थात इथे ते एकटेच आहे या मंदिरामध्ये. तर आपण हे मंदिर पाहूया, या मंदिराची काही वैशिष्ट्य आहे तेही आपण जाणून घेऊयात आणि अगदी सुंदर असे हे रामगया दर्शन, रामगया मंदिराचं दर्शन आपण करूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या भागातनं मी आलो आहे रामगया मंदिर पाहण्यासाठी. इथे एक खूप सुंदर कुंड आहे आधी, आता सध्या यात पाणी नाही, पण पुराण काळामध्ये इथे पाणी होतं. त्याच्या बाजूला एक इकडे मंदिर आहे जे भग्न आहे आणि इकडे आहे श्री रामगया मंदिर. हे बघा, आणि इथे भरपूर असे माकडं तुम्हाला दिसणार, ते वर धावत होते. तर श्री रामगया मंदिरामध्ये आपण येऊन पोहोचल्यावर इथे एक कुंड आहे ऐतिहासिक असं, आणि मग इथनं प्रवेश सुरू होतो. मंदिराचं मुख्य द्वार आहे. त्याचबरोबर इकडे आहे श्री हनुमंतरायांचं मंदिर, ज्याच्यावर तुम्हाला माकड सेना दिसेल, वानर दिसणार. इथे अगदी सुंदर असे आणि पुरातन असे हनुमंतराया आहेत, त्यांना दर्शन घ्या त्यांचं. तर हे आहे रामगया मंदिर. आल्या आल्या आपण श्री हनुमंतरायांचं दर्शन घेतले आणि आता आपण जाणार आहोत श्री रामगया मंदिरामध्ये प्रभू श्री रामांचं दर्शन घेण्यासाठी. इथे ना हे बघा, हे तर द्वार शाखा आहे, त्याच्यावर इथे काही देवता आहेत, देवी देवता आहेत, छोट्या छोट्या प्रतिमा आहे. इथे आहे श्री गणेश. या मंदिरावर जास्त नक्षीकाम तर नाही आहे, कारण बघा द्वारशाखा जी आहे ती खूप प्लेन आहे. हे बघा, हे कीर्तिमुख आहे बहुधा. आणि इथनं आपण आत जाऊया, सभामंडप आहे. हे बघा, इथे अशा बऱ्याच या शिडांवर अशा ह्या आकृत्या अंकित केल्या आहेत. आणि हे आहेत चार प्रमुख खांब. इथे भगवान श्रीरामांची एकांत प्रतिमा आहे, म्हणजे एकटीच प्रतिमा आहे ती. आणि असं म्हटलं जातं की त्यांनी त्यांच्या वडिलांचं पिंडदान इकडे केलं होतं मेहकरला पैनगंगा नदीत, त्यामुळे ते इकडे येऊन थांबले होते विवरामध्ये लोणारच्या या. आणि पिंडदान करायचं किंवा त्या विधी करायच्या असणार तर त्यांना एकांतात म्हणजे निशस्त्र यावं लागतं, म्हणून इथे जी प्रतिमा आहे प्रभू श्रीरामांची ती निशस्त्र आहे. तर आता आपण पायऱ्यांनी वर आलो. हा सभामंडप आहे अगदी सुंदर असा, आणि हा चार खांबी सभामंडप आहे. इकडे देवकोष्टके आहेत. हे बघा, इकडे एक छोटं खाणी मंदिर सुद्धा होतं बहुतेक, ते तर नाही आहे. आणि हे अंतराळ आहे, अंतराळाच्या समोर हे आहे द्वारशाखा, म्हणजे गर्भगृहाची द्वारशाखा. हे अगदी अलंकृत आहे. खरं तर असं वाटतं की याला चुन्याने रंग दिला होता पुराण काळामध्ये. हे बघा, खूप सुंदर असे. आणि आत आहेत भगवान श्रीराम, तर त्यांचं आपण दर्शन घेऊयात. नमस्कार करा. पाषाणातली ही प्रतिमा आहे, हे बघा, आणि ही सुंदर अशी प्रतिमा आहे. हे आहेत लोणार सरोवरातील भगवान श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार करा. आणि ही आशीर्वाद मुद्रा आहे त्यांची. बघा, खूपच सुंदर दिसतात ते. या मंदिराचंच नाव मुळात रामगया मंदिर आहे. इथे तुम्हाला लक्ष्मण दिसणार नाही, सीता माता दिसणार नाही, फक्त प्रभू श्रीरामांची प्रतिमा तुम्हाला इथे विराजमान दिसेल. दर्शन घ्या. तर इथे काय होतं ना, जेव्हा आपण इथे येऊन नमस्कार करतो तर एक व्यवस्थित जर आपण नमस्कार केला तर तुम्हाला ना यात प्रभू श्रीरामांच्याच बाजूला सीतामाता आणि लक्ष्मण यांच्याही प्रतिमा असल्याचा भास होतो जेव्हा असं आपण नमस्कार करतो इथे थांबून.
बघा इथे तर दोन दोन सावल्या दिसतात मला माझ्याच. खरं तर अंधार येतो आहे, एका विशिष्ट वेळेत ते बहुतेक दिसत असावेत. तर इकडे असे आजूबाजूला सीतामाता आणि लक्ष्मण यांच्याही प्रतिमा इकडे दिसतात असं सांगतं, अनेक जण असं म्हणतात. आपण प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले. तुम्हाला नाशिकचे काळाराम मंदिर माहिती असेलच, म्हणजे कुठल्याही प्रभू श्रीरामांच्या मंदिरात गेलं तर तिथे सीतामाता आणि लक्ष्मण यांच्या प्रतिमा असतातच, पण इथे फक्त आणि फक्त प्रभू श्रीराम आहेत. आणि बरोबर सूर्याची पहिली किरण जी आहे ती अशी प्रभू श्रीरामांच्या मुखांवर पडत असेल, सूर्यनारायणांचे किरण, तर त्याची ही व्यवस्था आहे. कारण आता बघा मी आता लाईट वगैरे काही नाही, माझ्याकडे मोबाईलचा एक टॉर्च आहे, पण तीही मी बंद केली सध्या. आता बघा दिसलं तुम्हाला, अगदी प्रतिमा अशी चमकते सुंदर अशी. आणि ह्या इथे कलश आहेत द्वारशाखेवर आणि अगदी सुंदर हे बघा नृत्य करणारे किंवा वाजंत्री आहेत ते दाखवले आहेत त्याच्यावर. आणि खाली देवी देवता आहेत, कीर्तिमुख आहे, सुंदर. आपण आहोत लोणारच्या विवरामध्ये, जगप्रसिद्ध लोणार सरोवराच्या आतील प्रभू श्रीरामांच्या मंदिरात. मी खरं नमस्कार पोझिशनमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आजूबाजूला ना अंधार होतो आणि असं काही असं वाटतं की दोन प्रतिमा आणखी इथे आहे असं. इथेही एक नमस्कार करतानाचीच प्रतिमा आहे वर बघा. आणि वर ज्या द्वारशाखेवर 5 प्रतिमा आहे, जसे ते सप्तमातृका असतात तशाच प्रकारच्या. प्लस हे पश्चिम दिशेचं द्वार आहे, जसं की आपण म्हणतो ना पूर्व पश्चिम, त्यानंतर उत्तर दिशेचं द्वार आणि दक्षिण असे दरवाजे आहेत. तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं तर आहेच इथे, म्हणजे प्रभू श्रीरामांची जी प्रतिमा आहे त्याच्यासोबत सीतामाता आणि लक्ष्मण यांच्या प्रतिमा असल्याचाही भास होतो, कारण इथली जी खांबांची रचना आहे ती विशिष्ट पद्धतीने केली आहे आणि त्यामुळे ते असल्याचा भास होतो. प्लस इथे ना तुम्ही जे होका यंत्र असतं ना दिशादर्शक, ते जर ठेवलं इकडे, आता माझ्याकडे तर नाही आहे, तर ते दिशाच दाखवणं बंद करतं. तर असं ही अद्भुत अशी जागा आहे. हे तेच स्थान आहे जिथे होकायंत्रही काम करत नाही, असं ऐतिहासिक हे मंदिर आहे प्रभू श्रीरामांचं. हे आहे रामगया मंदिर.
तर प्रभू श्रीराम यांच्या मंदिराला पश्चिम, उत्तर आणि दक्षिण असे तीन द्वार आहे. आपण पश्चिम द्वारातून आत येतो आणि तिकडे ना समोर हनुमंतरायांचंही मंदिर आहे. इकडे एक आणखी छोटं मंदिर आहे आणि हे मंदिर आहे की रूम आहे मला नाही कळत, पण याच्यावरचंही नक्षीकाम खूप सुंदर आहे. देवकोष्टकही आहे त्याला. आणि हे एक मंदिर, हे तर अगदी इथे समोर जर तुम्ही पाहिलं तर हे कुंड आहे ज्याला अगदी सुंदर असं बांधलं आहे. आणि या कुंडाच्या अगदी बाजूला इथे ना एक भग्न मंदिर आहे. खरं हेही खूप मोठं आहे, पण आता हे या मंदिरासारखं तर राहिलं नाही, रामगया मंदिरासारखं हे भग्न झालं आहे. इथे महादेव आहेत, यालाही तसेच दरवाजे आहेत सुंदर असे. श्री गणेशाची प्रतिमा आहे आणि इथे महादेव आहेत. नमस्कार करा. इथे बरेच मंदिरं महादेवांचीच आहेत. इथे श्री गणेश आहेत वर, नमस्कार करा. याचा मंडप पडला आहे वरचा, यालाही असं राऊंड मंडप असावा कारण या शिळेवरून ते असं वाटतं. परकीय आक्रमणांमुळे हे सगळे मंदिरं भग्न झाले आहे, पण मला कळत नाही त्यांचे काय वाकडे केले होते या मंदिरांनी सगळ्या. हे प्रभू श्री रामांचं मंदिर आहे. इथे तुम्हाला बरेच माकडे दिसणार आहे बघा, जे मंदिरावर इकडे तिकडे बसलेले दिसणार. इथे हनुमंतरायांचं मंदिर आहे आणि हे सगळे आले आहेत मूर्तीवरून, जे आहे कुठला तालुका? मोताळा तालुका.
तालुक्यात.
अच्छा, कसं वाटलं सरोवर पाहून?
आम्हाला खूप छान वाटलं आम्हाला.
पहिल्यांदा आलात की आधी?
पहिल्यांदाच आलो.
काय सांगाल, प्रत्येकाने यावं आपल्या लोणारमध्ये पाहण्यासाठी?
हो, नक्की. आम्ही खूप एक्सायटेड होतो lonar बघायला आणि lonar आल्यावर खूप छान वाटलं आम्हाला.
अच्छा, किती वाजता आला होता तुम्ही आणि सगळं सरोवर पाहून झालं?
आम्ही सकाळी 10 वाजता आलो.
झालं आता सगळं पाहून.
हो, सगळं बघून झालं.
<laughs> आता कसं जाणार मग, बसने?
नाही, आमची
अच्छा, तुमची गाडी आहे. हो, चला, thank you very much, bye bye. आणखी काही भाविक आहे. मॅम, काय नाव तुमचं?
आशा.
आशा मॅम. आशा मॅम, कसं वाटलं हे मंदिर, रामगया मंदिर, काय सांगाल?
एकदम सुंदर वाटलं मंदिर पाहून, एकदम खुश झाला आम्ही.
प्रभू श्रीरामांचं पुरातन मंदिर तुम्हाला कसं वाटलं?
हा हा हा. छान आहे.
अच्छा, आणि तुम्ही पहिल्यांदाच आलात ना बहुतेक?
हो.
अच्छा, असं ग्रुपमध्ये छानपैकी पूर्ण दिवस जातो ना इथे पाहण्यामध्ये?
हां, हो, पूर्ण दिवस 4 वाजता पूर्ण दिवस पाहिले.
<laughs>
लोणार सरोवर म्हटलं म्हणजे एक नंबर आहे.
ठीक आहे,
buldhana जिल्ह्यात बी म्हटलं चालते.
खरंच खूप चांगलं. धन्यवाद तुमच्या सगळ्यांना. Thank you very much. तर लोणार सरोवरातील श्री रामगया मंदिर आपण पाहिलं, दर्शन घेतलं आणि मला खात्री आहे की तुम्हाला हे मंदिर जेव्हा तुम्ही लोणार सरोवर पाहण्यासाठी याल तेव्हा तुम्हाला नक्की आवडेल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कधीतरी ट्रिप काढा लोणारसाठी. अगदी सुंदर सुंदर मंदिरं इकडे आहेत लोणार सरोवराच्या आत. एक दिवस तर नक्कीच तुमचा आनंदात जाईल. अगदी सुंदर जागा आहे आणि ऐतिहासिक प्रभू श्रीरामांचं हे मंदिर आहे. अनेक वैशिष्ट्य आहेत त्याचे. तुम्हालाही काही माहिती असणार तर मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care आणि जय श्रीराम. तर आपण अख्खं रामगया मंदिर पाहिलं. खूपच सुंदर मंदिर आहे आणि प्रत्येकाने ते येऊन पाहावं असंच आहे. मागे जे गर्भगृह आहे त्याच्यावरचं नक्षीकाम पहा. हे बघा, एवढं सुंदर डिटेल केलेलं आहे. म्हणजे अगदी सगळ्याच्यावर नाही आहे नक्षीकाम, जसं चालुक्यकालीन मंदिर असतात, पण तरीही खूपच सुंदर आहे. जसं की हे देवकोष्टक बाहेरचं आहे तरी यावर खूप सुंदर नक्षीकाम आहे बघा. आणि इथे बघा नृसिंह आहेत असं वाटतं. हां, सांगा मला. इथे तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा इकडे नक्की या आणि प्रभू श्रीरामांचं दर्शन घ्या. इतर जे मंदिर आहेत लोणार सरोवरामध्ये ते सुद्धा पहा. चला आता निघूया आपण.